श्री गुरुदेव दत्त. तर सगळे कसे आहात? कारण पाऊस चालू आहे, तर तब्येतीची काळजी घ्या. तर मोराळेला जाऊन आल्यानंतरची घटना मी शेअर करते आहे. मोराळे भक्तिमार्ग चालू केल्यानंतर आणि मोराळेचं अपॉइंटमेंट घेऊन आल्यानंतरची घटना आहेत. जे आसुरी शक्ती नाहीत, आसुरी शक्ती फक्त तिथेच संचार होतात आणि घरी जे संचार झाले ते घरातली होते. जे माझ्यामध्ये 12 आसुरी शक्ती होते ते फक्त मोराळेमध्ये संचार झालेले. मी 3-4 वेळा गेलेले. आणि घरी जे संचार झाले ते घरातले व्यक्ती होते, कारण त्यांचे इच्छा अपुरी होते, त्यांना काहीतरी सांगायचं होतं म्हणून ते संचार झाले होते. ते मी घटना तुमच्याशी शेअर करते आहे. जी एक घटना तुमच्याशी मी शेअर केलेली आहे, मावशीचा संचार झालेला घटना मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर आता आहे दुसरी घटना जे यल्लमा देवीचं आहे. यल्लमा देवीचं का तर माझ्या आईची आई यल्लमाची भक्त होती आणि तिच्या घरामध्ये यल्लमांचं मूर्ती म्हणजे ते जग म्हणतात ते होतं, तिच्यात संचार होत होती यल्लमा आणि ती म्हणजे सांगत होती आणि ती खूप भक्ती आणि सेवा करत होती यल्लमाची. तिच्याबरोबर लहानपणापासून माझी आई जात होती म्हणजे देवाला. माझी आईसुद्धा भक्ती करत म्हणजे अजून करते आणि तेव्हापासून करते. तर पुढं असं झालं की आजी एक्सपायर झाली आणि तिच्यानंतर तिची सून मोती बांधून घ्यायला पाहिजे होतं, कारण आजीच्या गळ्यात मोती होते, ती यल्लमाची भक्त होती, सेवा करत होती आणि यात्रेच्या वेळी ती डोक्यावर देवीला घेऊन फिरत होती. तर ती परंपरा त्यांनी पुढं चालवायला पाहिजे होतं, पण त्यांनी केले नाहीत. आणि यल्लमा देवी माझ्या आईला त्रास देऊ लागली, कारण माझी आई पण भक्ती करते आणि अगोदरपासून करत आलेली आहे. पण आम्हाला माहीत नव्हतं की यल्लमाचं म्हणजे असं आहे म्हणून. खूप लोकं सांगत होते सवदतीला गेल्यानंतर आणि कुठेही असं गेल्यानंतर सांगत होते की तुला यल्लमाचा त्रास आहे, तू असं कर म्हणून. पण माझी आई गप्पच होती. तिला वाटायचं की हे काहीही सांगतात म्हणून ती विषय इग्नोर करून द्यायची. आणि असं 10 वर्षे तरी आम्हाला सांगत होते की यल्लमाचा त्रास आहे आणि आम्हाला घरात पण थोडा त्रास होता. आणि माझी आई विचारत होती तर हेच सांगत होते. आणि माझ्या आईची इच्छा होती की स्वतः यल्लमानी कुणामध्ये तरी संचार होऊन सांगावं, मग मी बांधून घ्यावं, असं तिची इच्छा होती. जेव्हा आम्ही मोराळे भक्तिमार्ग चालू केलो, मोराळेला अपॉइंटमेंट घेऊन झाल्यानंतर ही घटना घडले. आणि ते चालू केल्यानंतर शेवटी गुरुवारी आम्ही अभिषेक घालतो दर गुरुवारी, तेव्हा घरात datt maharaj येतात. शेवटी माझ्या आईची इच्छा पूर्ण झाली. शेवटी याला मला यावं लागलं आणि संचार करून सांगावं लागलं. गुरुवारी यल्लमा माझ्यामध्ये संचार झाली, मला माहिती नाही, मला ते माहीतच नसते मी काय बोलते. आणि संचार झाली आणि माझ्या आईला सगळं सांगितली, तू मोती बांधून घे आणि जेव्हा तू मोती बांधून घेशील तेव्हा मी तुझं कल्याण करेन, असं ती सांगू लागली. खूप रागात होती, खूप जोरजोरात ओरडत होती ती. आई संचार व्हायच्या अगोदर ती ओरडतच होती. मग नंतर ती सगळं सांगितली, पूर्ण त्यांच्या माहेरची पूर्ण हिस्ट्री ती सांगितली, जे खरं होतं ते, आणि जी सांगितली आहे ना ते पूर्ण खरं झालेलं आहे, आम्ही अनुभवलो आहे. आणि यल्लमा देवीनी सुद्धा स्पष्ट सांगितलं की घरामध्ये datt maharaj आलेले आहेत, असं स्पष्ट सांगितलं. आणि माझ्या आईला मोती बांधून घे सांगितलं आणि तिच्या माहेरबद्दल सगळं जे काही होतं ते सगळं सांगितलं. जर तुम्हाला यल्लमा देवी काय संचारून काय काय सांगितलं आणि जे सांगितलेलं काही गोष्टी खऱ्या झालेल्या आहेत, म्हणजे सगळंच खरं झालेलं आहे, ते जर तुम्हाला ऐकायचं असेल, काय सांगितलं आणि काय खरं झालं हे जर ऐकायचं असेल तर कमेंट करा, ते पण मी व्हिडिओ टाकेन. जेव्हा यल्लमा देवी संचार होऊन सांगितली त्यानंतरसुद्धा आम्ही वर्षभर गप्प होतो. जे सांगितली ती गोष्ट आम्ही केलं नव्हतो. तर त्या वर्षभरात काय घडलं आणि किती त्रास झाला ते पण तुम्हाला ऐकायचं असेल तर कमेंट करा, कारण एकाच व्हिडिओमध्ये मी सगळं काही सांगू शकत नाही. शेवटी ती गोष्ट पूर्ण केल्यानंतर काय झालं आणि पूर्ण करताना काय काय घडलं हे पण मला शेअर करायचं आहे. जर तुम्हाला हे सगळं ऐकायची इच्छा असेल तर कमेंट करा आणि तुम्ही पण तुमचे अनुभव शेअर करा.